श्री सहस्रार्जुन नागरी सहकारी पतपेढीच्या चेअरमॅनपदी निवड झाल्याबद्दल सुनील बुरबुरे यांचा इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक सुनील बुरबुरे यांची नुकतीच श्री सहस्त्रार्जुन नागरी सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी निवड झाली असून यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील तसंच चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनीही या निवडीनिमित्त त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, दिनेश शिंदे तसंच राजू गायकवाड यांनी शाल पांघरून पुष्पगुच्छ देऊन सुनील बुरबुरे यांचा इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सुनील बुरबुरे यांनी इन सोलापूर न्यूज परिवाराचे मनापासून आभार मानले. दरम्यान संचालक व्हाईस चेअरमन म्हणून आपण केलेल्या प्रामाणिक कामांची आणि प्रयत्नांची दखल घेत आपल्याला चेअरमन पदाची संधी देण्यात आली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो, अशा भावना नूतन चेअरमन सुनील बुरबुरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
साधारण गेल्या वर्षी संचालक पदाची निवडणूक झाली आणि मला प्रथम पहिल्यांदाच संचालक म्हणून निवडलं गेलं आणि माझ्या कार्यपद्धतीवर त्यांनी सगळं कार्य बघून मला पहिल्या वर्षातच व्हाईस चेअरमन म्हणून निवडलं त्यांनी. मग व्हाईस चेअरमनच्या कारकिर्दीमध्ये चांगलं कार्य झालं, चांगली वसुली झाली, चांगल्या ठेवी आल्या आणि ह्या सगळ्या चांगल्या कार्यामुळं मला ह्या वर्षी त्यांनी व चेअरमन पदाचा मान दिला. सहस्त्र सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष बाबू बाबूशेठ चव्हाण आणि विठ्ठल मंदिर ट्रस्टचे संजय बिद्री ह्यांनी सगळ्यांनी मिळून माझी निवड केली आणि ही निवड योग्य ठरवून देण्याचं काम माझं आहे आणि हे कर्तव्य मी पूर्ण करतो आहे. आता सध्या सहस्रार्जुन पतसंस्था ही क वर्गामध्ये आहे आणि क वर्गातून ब वर्गामध्ये हे कशी आणायची हे प्रथम प्रायोरिटी आहे माझी. जे काही थकीत आहेत, जे आहे म्हणजे जे काही थकीत वगैरे लोन वगैरे आहेत, ह्या वर्षी कसं क्युअर करायचं आणि काय करायचं ह्याच्यावर जास्त म हे देऊन पतसंस्थेचं जे काही म्हणजे चांगलं करता येईल ते मी चांगलं करून.
मिळालेल्या या संधीचं निश्चितच सोनं करून आपण पतपेढीला प्रगतीच्या नव्या वाटेवर नेण्याचा प्रयत्न करू. सभासदांनी देखील यासाठी मनापासून सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं.
सभासदांना मी आव्हान करतो की आपली सहस्रार्जुन पतसंस्था ही गेली पंचेचाळीस वर्षापासून चालू आहे आणि आतापर्यंत कुठलेही त्याच्यामध्ये कुठलं भानगडी झालं नाहीत किंवा काहीही नाही, अगदी चांगलं काम चालू आहे तिथं. तर सभासदांना मी आव्हान करतो की तुम्ही सहस्रार्जुन पतसंस्थेचं जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
जेणेकरून म्हणजे तुम्हाला एफड्या जर ठेवायचे जर असतील तर एफड्या पण तुमचे सगळे सुरक्षित आहेत आणि कर्ज जर हवं असेल कर्ज पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आपण बऱ्याच छोट्या छोट्या दुकान म्हणजे दुकानदारांना किंवा जे मध्यम वर्गीय आहेत त्यांना जास्तीत जास्त आम्ही सहकार्य करतो. आणि अशा पद्धतीनं लहान माणसांना वर आणणं हेच पतसंस्थेचं कार्य आहे आणि हेच आम्ही पुढे चालू ठेवतो आहे.
दरम्यान आनंद कोलारकर आणि मित्रपरिवाराच्या वतीनंही नूतन चेअरमन सुनील बुरबुरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक तथा उद्योजक लक्ष्मण कोळी, सुनील कोंडा यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे त्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.